राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पटेल समाजाला ओबीसीचा दर्जा मिळावा या मागणीसाठी गुजरातमध्ये सुरू असलेले आंदोलन आता अमेरिकेपर्यंत पोहोचण्याची शक्यता. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सदुसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त माता गुजरीजी विसावा उद्यानात ध्वजवंदनाचा मुख्य शासकीय समारंभ उत्साहात संपन्न. बिलोली तालुक्यातील मौजे कोल्हेबोर गावात पाण्याची भीषण टंचाई. राज्यातील अंध आणि अपंगांसाठी वीस सप्टेंबर रोजी बेरोजगार मेळावा. दुष्काळग्रस्त परिस्थितीचा सामना करण्याच्या दृष्टीने सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी पिण्याव्यतिरिक्त कामासाठी वापरावे, उच्च न्यायालयाचे सरकारला आदेश. शंकरनगर येथील सावित्रीबाई फुले इंग्लिश स्कूलमध्ये यादव लोकडे सगोळीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. आता बातमीपत्र विस्ताराने. पटेल समाजाला ओबीसीचा दर्जा मिळावा या मागणीसाठी गुजरातमध्ये सुरू असलेले आंदोलन आता थेट अमेरिकेपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. अमेरिकेत वास्तव्याला असणाऱ्या पटेल समाजाने त्यासाठी कंबर कसली असून मोदीच्या आगामी अमेरिका दौऱ्यादरम्यान न्यूयॉर्कमध्ये पटेल समाजाचे नागरिक मोदी विरोधात निदर्शने करण्याच्या तयारीत आहेत. नरेंद्र मोदी येत्या पंचवीस सप्टेंबर रोजी न्यूयॉर्क येथे संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभागृहाच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यावेळी मोदींना लक्ष्य करण्याची योजना पटेल समाजाने आखली आहे. अमेरिका दौऱ्यादरम्यान सॅन जोसमधील सॅप केंद्र मोदीच्या भेटीचा दुसरा टप्पा आहे. या ठिकाणीही आपली मागणी रेटण्यासाठी पटेल समाज एकत्र येणार आहे. अमेरिका कॅनडातील सरदार पटेल गटाचे समन्वयक अल्पेश पटेल या आंदोलनाची सूत्रे हाताळत असून त्यांनी स्थानिक पोलिसांकडून या आंदोलनासाठी परवानगी मिळाल्याचेही त्यांनी सांगितले आहे. त्यासाठी एक फेसबुक फेसबुक पेज तयार करण्यात आले असून त्यावर अवघ्या चोवीस तासात आंदोलनात सहभागी होण्यासाठी तयार असलेल्या पटेल समाजाच्या एक हजार जणांनी स्वतःची नावे नोंदवली आहेत. मात्र न्यूयॉर्कमधील या आंदोलनासाठी किमान पाच हजार लोक जमविण्याची आमची योजना असल्याचे अल्पेश यांनी सांगितले. अल्पेश पटेल हे अमेरिकेच्या न्यू जर्सीतील उद्योजक आहेत. मायदेशी असलेल्या आमच्या गरीब बांधवासाठी आम्ही हा लढा देत आहोत. भारतामध्ये आमच्या समाजातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी त्यांच्या आईवडिलांना घरदार विकावे लागत आहे. भारतातील जाचक आरक्षण व्यवस्थेमुळेच आज पटेल समाजातील तब्बल दहा हजार डॉक्टर्स आणि इंजिनियर्स अमेरिकेत स्थायिक झाल्याचा दावाही अल्पेश यांनी केला आहे.
अनेकांच्या सर्वस्व त्यागातून मिळालेल्या स्वातंत्र्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतानाच यापुढेही आपण प्रगतशील आणि विकासाच्या वाटेवर अग्रेसर होऊ या असा विश्वास जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी आज येथे व्यक्त केला. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सदुसष्टव्या वर्धापन दिनानिमित्त माझा माता गुजरीजी विसावा उद्यानात ध्वजवंदनाचा मुख्य शासकीय समारंभ मोठ्या दिमाखात संपन्न झाला. या समारंभात शुभेच्छा देताना जिल्हाधिकारी श्री काकाणी बोलत होते. उद्यानातील हुतात्मा स्मृती स्तंभास पुष्पचक्र अर्पण करून स्वातंत्र्य संग्रामातील हुतात्म्यांना भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली, तसेच मानवंदना देण्यात आली. ध्वजवंदनापूर्वी जिल्हाधिकारी श्री काकाणी यांनी हुतात्मा स्मृती स्तंभास पुष्पचक्र अर्पण करून हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष अध्यक्षा मंगलाताई गुंडले, महापौर शैलजा स्वामी, स्वातंत्र्य सैनिक गौरव समितीच्या वतीने स्वातंत्र्य सेनानी नारायणराव ढाणकीकर, आमदार अमर राजूरकर, मनपा आयुक्त सुशील खोडवेकर, पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया, गृहरक्षक दलाचे जिल्हा समादेशक तथा अपर पोलीस अधीक्षक संदीप डोईफोडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबसिंग राठोड, अपर जिल्हाधिकारी बी एम कांबळे आदींनी पुष्पचक्र वाहून आदरांजली अर्पण केली. तसेच उपस्थित ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी, पदाधिकारी, अधिकारी व ज्येष्ठ नागरिकांनीही हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. बिलोली तालुक्यातील मौजे कोर्रेबोरगाव तालुका बिलोली गेल्या काही महिन्यापासून पाण्याची समस्या तीव्र बनली आहे. गावची लोकसंख्या तीन हजारावर असताना एकच सार्वजनिक बोर चालू असून याकडे ग्रामपंचायत लक्ष देत नसल्याने नागरिकांना भर पावसाळ्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. याकडे संबंधितांनी लक्ष देऊन समस्या सोडवावी अशी मागणी नागरिकांनी अर्ज देऊन केली आहे. ग्रामपंचायतीला तोंडी लेखी निवेदने देऊनही काहीच फरक पडला नाही. परिणामी दाट वसतिगृहाच्या या भागाला गेल्या काही महिन्यापासून पिण्याच्या पाण्याच्या समस्येने ग्रासले आहे. त्यामुळे पाणी भरताना नागरिकांना कसरत करावी लागत आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. राज्यातील अंध आणि अपंगांसाठी दिनांक वीस सप्टेंबर रोजी बेरोजगार मेळावा आयोजित केला असून या मेळाव्याचे उद्घाटन जिल्हाधिकारी सुरेश काकाणी हे करणार आहेत. अंध आणि अपंग व्यक्तीसाठी सहसा कुणी समोर येत नाही. अनेकांच्या कुटुंबियाकडून देखील त्यांच्याकडे त्यामुळे त्यांच्या जीवनात अंधकार असतो. अशा अंध आणि अपंग व्यक्तीचे जीवन सुखकर व्हावे, त्यांना रोजगार मिळावा, तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ त्यांना लाभ मिळावा, त्याकरिता शासन स्तरावर आणि राजकीय स्तरावर सखोल चर्चा घडून यावी यासाठी शहरात अंध अपंगांच्या बेरोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक वीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शहरातील भावनदास मंगनानी मंगल कार्यालय हिंगोली गेट येथे होणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी सुरेश काकानी हे करणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार हेमंत पाटील हे राहणार आहेत. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार वसंतराव चव्हाण, बापूसाहेब गोरठेकर, माजी सभापती शिवराज पाटील होटाळकर हे उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन Louis Braille the Blind Men Association of Maharashtra या संस्थेच्या अध्यक्षा सौ देवबाई पवळे, सचिव इस्तारी हिंगोले, बसवराज कडगे, राहुल साळवे यांनी केले आहे. दुष्काळ सदृश वा दुष्काळग्रस्त परिस्थितीचा सामना करण्याच्या दृष्टीने सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी पिण्याव्यतिरिक्तच्या कामासाठी वापरण्याविषयी राज्य जलस्रोत नियामक प्राधिकरणाने शिफारस केली आहे. त्यांची गंभीर दखल घेत या शिफारसीची अंमलबजावणी करण्याबाबत विचार करण्याचे आदेश न्यायालयाने बुधवारी राज्य सरकारला दिले. सध्याच्या परिस्थितीत सांडपाण्यावर पुनर्प्रक्रिया करणे हा एकमेव पर्याय अंमलात येण्यासारखा पर्याय असल्याचे स्पष्ट करत न्यायमूर्ती विद्यासागर कानडे आणि न्यायमूर्ती शालिनी जोशी फणसाळकर यांच्या खंडपीठाने हे आदेश दिले. सोलापूरमध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती असल्याने मोहोळ आणि मंगळवेढा तालुक्यातील शेती वाचविण्यासाठी उजनी धरणातील पाणी सोडण्याचे आदेश देण्याच्या मागणीसाठी सिद्धेश्वर वराडे यांनी याचिका केली होती. त्याची गंभीर दखल घेत पाणी सोडण्याबाबत प्राधिकरणाने भूमिका स्पष्ट करण्याबाबत भविष्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाल्यास त्याच्याशी सामना करण्यासाठी सरकार तयार आहे काय, त्याच्यासाठी काय उपाययोजना आखण्यात आलेल्या आहेत याचा लेखाजोखा न्यायालयाने मागील सुनावणीच्या वेळी दिला होता. बुधवारी झालेल्या सुनावणीच्या वेळी सोलापूरमधील ऊसाच्या शेतीसाठी उजनी धरणातून पाणी सोडता येऊ शकणार नसल्याची माहिती प्राधिकरणातर्फे देण्यात आली. सध्याची परिस्थिती पाहता आधीच पिण्याच्या पाण्याचा साठा कमी आहे, त्यामुळे या परिस्थितीत शेतीसाठी पाणी सोडणे शक्य होणार नाही. मात्र ऑक्टोबर अखेरीस परिस्थितीची पुन्हा चाचपणी करून त्यानुसार निर्णय घेण्याचे प्राधिकरणाने स्पष्ट केले आहे. शंकरनगर येथील सावित्रीबाई फुले इंग्लिश स्कूलमध्ये गुरुवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक सचिव सुरेश जिगळेकर, मुख्याध्यापक धम्मपाल कांबळे व शिक्षक वृंदांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बिलोली बहुभाषिक पत्रकार तालुका अध्यक्ष तथा महात्मा कबीर समता परिषदेकडून महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित व नवयुवक साहित्यिक श्री यादव लोकडे यांच्या हस्ते या प्रशालेत ध्वजारोहण व महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार साहित्यिक प्रकाश जोशी सर, राजीव पाटील, देविदास कोंडलाडे, शंकरनगर येथील पत्रकार मनोहर मोरे, शेषराव कंधारे, हनुमंत पाटील, अशोक पाटील, यशवंत मोरे, भास्कर भेदेकर उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली अठरा ते एकोणीस सप्टेंबर रोजी दोन दिवसाच्या सिंगापूर तर वीस ते एकवीस सप्टेंबर रोजी हाँगकाँग दौऱ्यावर जाणार. हरियाणा राज्य सरकारने पंचायत निवडणुकीसाठीची किमान शैक्षणिक पात्रतेची अट सुप्रीम कोर्टाने रद्द ठरवली. आपचे सोमनाथ भारती यांच्या जामिनाच्या अर्जाला दिल्ली पोलिसांनी केला विरोध. Hockey India league, Sandeep Singh भारताचा दुसरा सर्वाधिक महाग खेळाडू ठरला. रांची रेंजने त्याला त्रेपन्न लाख सत्तर हजार रुपयांना खरेदी केले. गणरायाच्या आगमनाने राज्यभरात जल्लोष. हवामान अंदाज आज पंचवीस अंश सेल्सिअस ते सत्तावीस अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंधराचे हवामान अंदाज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम, अंशतः ढगाळ वातावरण राहील. आजचा सुविचार, ज्यांचा वर्तमान काळ प्रयत्नवादी आहे त्यांचा भविष्य काळ उज्ज्वल आहे. गौरी बोर्डे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पटेल समाजाला ओबीसीचा दर्जा मिळावा या मागणीसाठी गुजरातमध्ये सुरू असलेले आंदोलन आता अमेरिकेपर्यंत पोहोचण्याची शक्यता. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सदुसष्टव्या वर्धापन दिनानिमित्त माता गुजरीजी विसावा उद्यानात ध्वजवंदनाचा मुख्य शासकीय समारंभ उत्साहात संपन्न. बिलोली तालुक्यातील मौजे कोल्हेबोर गावात पाण्याची भीषण टंचाई. राज्यातील अंध आणि अपंगांसाठी वीस सप्टेंबर रोजी बेरोजगार मेळावा. दुष्काळग्रस्त परिस्थितीचा सामना करण्याच्या दृष्टीने सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी पिण्याव्यतिरिक्त कामासाठी वापरावे, उच्च न्यायालयाचे सरकारला आदेश. शंकरनगर येथील सावित्रीबाई फुले इंग्लिश स्कूलमध्ये यादव लोकडे सगोळीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.